इथे मस्त आपल्या बाजरीच्या भाकरी आणि भाजी तयार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळी सकाळी मी सगळी कामं आवरून घेतली आणि इथे बघा चहा ठेवलाय. पहिलं मी पाणी गरम करून घेतले आणि नंतर मी चहा घेते. चहा घेऊन झालं बघा, आता माझे भांडे लावायचं काम चालू आहे. प्रथम मी सर्व भांडी लावून घेते आणि नंतर जेवणाला सुरुवात करणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू व्हिडिओ बघा. आज मी कोणती भाजी करणार आहे तर तुम्हाला थंबनेलवरून तर समजलंच असेल. सकाळी सकाळी मी सगळी भांडी लावून घेतली, बाकीची सर्व कामं आवरून घेतली आणि भांडे लावायला स्टार्ट केले मांडणीला. बघा सगळी भांडी लावून झाली. इथं मी भाताचा कुकर लावून घेतलाय. कुकरच्या दोन तीन शिट्ट्या करून घेतल्यात आणि आता दुसऱ्या कामाला सुरुवात करते. व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजूनही कोणी नवीन असेल, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथं भाताचा कुकर माझा झालेला आहे. भाताला तीन चार शिट्ट्या देऊन घेतलेल्या आहेत आणि कुकर खाली ठेवून घेतलाय. बाकीची दुसरी तोपर्यंत कामं करून घेतली, कपडे धुवून घेतले. बघा इथं सगळी कपडे माझे धुवून रेडी झालेले आहे. आता मी जेवणाला सुरुवात करणार आहे. सगळी कपडे धुवून स्वच्छ ठेवली, आता ते सुकायला टाकून देते आणि जेवण बनवायला सुरुवात करते. इथे मी प्रथम भाकरी बनवून घेतल्या आणि नंतर मी भाजी बनवणार आहे. तर भाजी मी आज दह्यापासून कढी बनवणार आहे. घरीच दही बनवलेलं आहे मी. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला मी कशी कढी बनवली ती समजेल. तर इथे मी भाक चार भाकरी बनवून घेतलेल्या आहे. आता माझी शेवटची भाकरी आहे. ही भाकरी झाल्यावर मी आता कढीची रेसिपी दाखवते. भाकरी आपल्या तयार आहेत. आता कढीसाठी मी बघा इथे मिरच्या, लसूण, जिरे घेतलेले आहे आणि ते मी आता मिक्सरमध्ये टाकून, मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला बारीक करून घेणार आहे. मिक्सरची मी जास्त बारीक पण नाही केले, सुकाच सुकीच मिरची वाटून घेतली आहे. आणि आता चण्याचं पीठ घेतलेलं आहे. चण्याच्या पिठामध्ये ते पाणी टाकून मी मिक्स करून घेणार आहे कढी बनवण्यासाठी. ते पूर्ण बारीक पातळ मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि तेल चांगलं तापून दिले आहे. त्यामध्ये कढीपत्ता, जिरे, मोहरी हे टाकून दिलेलं आहे आणि हळद पावडर पण टाकलेली आहे आणि थोडासा हिंग पावडर टाकलेली आहे. फोडणी चांगली तडतडून दिलेली आहे. मग त्यामध्ये मी हिंग पावडर टाकली आहे आणि आपलं चण्याचं पीठ आणि मिरची बारीक केलेली ते मिक्स करून घेतलं होतं ते वरून टाकून देते. फोडणी चांगली तडतडलेली आहे. आता चण्याचं पीठ मी व्यवस्थित बारीक करून ठेवलेलं होतं, आता मी ते त्यामध्ये टाकून देते.
कढीची रेसिपी आपली कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. इथं आपली कढी बनवायचं काम चालू आहे बघा. पूर्ण बघा, याच्यामध्ये मीठ टाकते. मीठ टाकून मी चांगली ती बेसन टाकून चांगली उकळून घेणार आहे. त्यामध्ये नंतर मी दही टाकून बा दही बारीक करून टाकणार आहे बघा. आता कढी उकळोस्तोवर मी टोपामध्ये घरीच दही बनवलं होतं, ते दही घेते बघा. ताटामध्ये मी दही घेतलेलं आहे आणि ते एकदम बारीक करून घेते तोपर्यंत फोडणीला चांगली उकळी येईल. फोडणी चांगली उकळलेली आहे. आता मी त्यामध्ये दही टाकून घेणार आहे. वरतून मी आता दही टाकून घेते त्यामध्ये आणि चांगले पुन्हा एकदा पाच मिनटं उकळून देते. मग कढी आपली मस्त तयार होते आणि कढी एकदम छान लागते. मग पाहिजे तेवढं मी पाणी टाकून घेते. मी जास्त घट्ट पण नाही ठेवत आणि जास्त पातळ पण नाही ठेवत. मला तर जास्त थोडीशी घट्टसरच कढी आवडते, त्यासाठी मी अशी कढी बनवली आहे बघा. आणि कोथिंबीर बारीक करून वरून टाकते आणि कढी आपली रेडी आहे. तर तुम्हाला कढीची रेसिपी कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व पूर्ण कढी आपली तयार आहे. चला तर मग आता आपण जेवण करूया. कढी पूर्ण उकळलेली आहे, मस्त एकदम छान सुगंध कढीचा सुटलेला आहे. चला आता जेवायला घेऊया. कढी झालेली आहे, मस्त घरच्या दह्याची कढी बनवलेली आहे. चला तर आता मी जेवायला ताटं बनवते. कढी, बाजरीची भाकरी आणि भात. चला या सगळेजण जेवायला. आणि माझी कढीची रेसिपी कशी आहे मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघताय पण क लाईक करत नाही, लाईक करा. बघा आपलं जेवण इथं रेडी आहे. चला आता आम्ही सगळेजण जेवतोय. आता सगळ्यांचे ताटं मी इथं तयार करते. कढी कढीसोबत बाजरीची भाकरी खूप छान लागते आणि भात पण चांगला लागतो. कढीसोबत चपाती चांगली नाही लागत, आम्हाला आवडत नाही म्हणून मी भाकरी बनवते. कढीसोबत चपाती नाही आवडत म्हणून. सगळं आता आमचं सगळ्यांचं जेवण झालेलं आहे आणि आता मी घेतलाय ब्लाऊज कटिंग करायला. बघा इथं ब्लाऊज मी घेतलाय, ब्लाऊज पीस घडी घालून मी अंथरून घेतलेला आहे आणि मापाच्या ब्लाऊजवरून मी त्याला चॉकने मार्किंग करून घेतलेली आहे. आता मी ब्लाऊज पीस कटिंग करून घेणार आहे.
चाळीस साईजचं ब्लाऊज आहे, साडेबारा इंचाचीच उंची आहे. बघा, ही मार्किंग करून घेतलेली आहे. आता मी कटिंगला सुरुवात केली, एक पट्टी कटिंग करून घेतली. आता बाही कटिंग करून घेते आणि पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेते. तो व्हिडिओ पूर्ण बघा, कंटिन्यू व्हिडिओ बघा. ब्लाऊजची माझी आता कटिंग चालू आहे. ब्लाऊज कटिंग करून झाल्याच्यानंतर मी लगेच शिवून घेणार आहे. त्यासाठी व्हिडिओ बघ पूर्ण बघा आणि व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. बघा, आता माझं पूर्ण शिवून झालं आहे. आता मापावरून मी मापाच्या ब्लाऊजवरून ब्लाऊजची फिटिंगची मापं मी टाकून घेतलेली आहे आणि आता मी फिटिंगच्या शिलाई मारून घेते. तर माझा ब्लाऊज कसा वाटला मला ते पण कमेंट करून सांगा. बिना अस्तरचा ब्लाऊज आहे, चाळीस साईजचा. एक आजीबाईचा ब्लाऊज आहे, आमच्या गावाकडचीच आजीबाई आहे, तिचा ब्लाऊज आहे कटोरी. मग आता मी फिटिंगच्या तीन एक शिलाई माप टाकून टाकून घेतली. आता तीन तीन दोन्ही साईडच्या शिलाई मी मारून घेते. तर व्हिडिओ माझा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि कढीची रेसिपी कशी वाटली ते पण सांगा आणि माझं डेली रुटीन कसं आहे ते पण सांगा. ब्लाऊजची फिटिंगची मी मापं टाकून घेतलेली आहे आणि माझ्या दररोज व्हिडिओमध्ये मी वेगळं वेगळं दाखवत असते, दाखवण्याचा प्रयत्न करते, तर मला सपोर्ट करा. हे बघा, माझं ब्लाऊज इथं रेडी झालेला आहे. चाळीस साईजचा ब्लाऊज आहे, उंचीला कमी आहे म्हणून छोटा दिसतोय. बघा, पाठीमागचा भाग, याला काच बटन करून अस्तर बिस्तर काच बटन करून.